श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपल्या घरातील कलह, कटकटी, किरकिर या कायमच्या नष्ट व्हाव्यात, तसेच घरातील नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, वाईट बाधा जी आहे तर ही नष्ट होण्यासाठी आपल्याला घरामध्ये एक धूर करायचा आहे. तर हा धूर आपण कोणकोणते साहित्य वापरून करायचा आहे, तो कसा करायचा आहे, कोणत्या पद्धतीने करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय तुम्ही कधी करू शकता, तर हा उपाय तुम्ही एकादशीच्या दिवशी, पौर्णिमेला, अमावस्येला, तसेच तुम्ही हा उपाय प्रत्येक शनिवारी सुद्धा करू शकता. दररोज जर तुम्हाला शक्य असेल तरीसुद्धा करू शकता, परंतु कामाच्या व्यापामुळे दररोज आपल्याला या गोष्टी करणे शक्य होत नाही, त्यामुळे प्रत्येक शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकते. फक्त हा उपाय आपण जेव्हा करणार आहोत तर त्यावेळेला आपल्याला अडचण नसावी, म्हणजे पिरियड्स किंवा सुतक नसावे, तर तेव्हा आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, या उपायासाठी तुम्हाला बसायचं आहे ते म्हणजे तुमच्या देवघरासमोर आसन घेऊन बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. हा उपाय आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला संध्याकाळीच करायचा आहे. संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. एक तामण घ्या, स्वतःला बसायला आसन घ्यायचं, हळदी कुंकू लावायचं, एक तामण घ्यायचं. यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम ठेवायचे आहेत ते म्हणजे अक्षता, म्हणजे थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला चार ते पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. यामध्ये जर तुम्ही भीमसेनी कापराचा वापर केला तर अतिशय उत्तम, नाही तर तुम्ही रेग्युलर जो कापूर वापरता, तुमच्या घरामध्ये जो कापूर अवेलेबल आहे तर तो सुद्धा वापरू शकता. या कापराच्या वड्या ठेवल्यानंतर या कापराच्या वड्यावरती आपल्याला ठेवायचं आहे ते म्हणजे दोन लवंगा ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला हात जोडून तुम्ही ज्या देवाला मानता तर त्या देवाला, तुमच्या इष्टदेवतेला किंवा तुमच्या कुलदेवीला, कुलदेवताला मनापासून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की तुमच्या घरातील कलह, वादविवाद असतील किंवा वाईट शक्ती जर असेल, कोणाकडून जर नजर घराला लागलेली असेल, नजरबाधा असेल तर या वाईट शक्तींचा नाश होऊन घरातलं सगळं वातावरण जे आहे तर ते सकारात्मक व्हावं अशी प्रार्थना करायची आणि हा जो कापूर आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि हा कापूर प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला तिथून उठायचं आहे, हे तामण घ्यायचं आहे आणि हा जो धूर आहे तर तो देवघरापासून करत करत तुमच्या संपूर्ण घरभर हा धूर जो आहे तर तो पसरवायचा आहे. असं तुम्हाला मुख्य दरवाजापर्यंत हा जो धूर आहे तर तो पसरवायचा आहे. मध्येच जर कापूर कमी पडला तर तुम्ही कापूर जो आहे तर तो एक्स्ट्रा कापूर त्यामध्ये टाकायचा आहे, परंतु संपूर्ण घरामध्ये हा धूर पसरवायचा आहे आणि शेवटी तुमच्या मुख्य दरवाजाजवळ हे जे तामण आहे तर ते ठेवायचं आहे.
असा साधा सोपा हा उपाय आहे. यामुळे काय होतं, कापूर जो आहे तर तो वातावरणातील जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती नष्ट करत असतो आणि घरातलं वातावरण सकारात्मक करण्याचं काम करत असतो. तसेच तुम्ही यामध्ये थोडेसे तीळ जरी टाकले तरी सुद्धा चालतील. आता उद्या आहे षटतिला एकादशी आणि या दिवशी तीळ हवन करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही हा धूर तर कराच, परंतु यामध्ये थोडेसे तीळ टाका. यामुळे तुम्हाला विष्णूंचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. तसेच प्रत्येक एकादशीला सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता आणि यामध्ये थोडेसे तीळ टाकू शकता. आणि त्यासोबतच आपण आपल्या घरामध्ये धूपसुद्धा जाळायला हवा आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे लोबान धूप आहे. हिंदू धर्मामध्ये लोबानला खूप महत्त्व आहे. पूजेमध्ये तसेच तंत्रमंत्रासाठी लोबान हा लावला जातो आणि लोबान जो आहे तर तो वातावरण सकारात्मक करतो, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येत नाही. तसेच घरातील जे काही वास्तुदोष आहेत तर ते दूर होतात, आपल्या कुटुंबातील कलह कमी होतात. आणि रोज जर आपण लोबान जाळला तर आपल्याला श्वास आणि घशाचे जर काही आजार असतील तर ते सुद्धा कमी व्हायला मदत होत असते. तसेच घरामध्ये जर आपल्या लहान मुलांना किंवा एखाद्या व्यक्तीला वारंवार दृष्ट लागत असेल किंवा तंत्रमंत्र जर कोणी आपल्यावरती केले असतील तर त्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा लोबान लावण्याचे फायदे आहेत. तसेच नोकरी व्यवसायामध्ये जर तुम्हाला प्रगती हवी असेल तर तुम्हाला व्यवसायाच्या ठिकाणी गुरुवारी किंवा रविवारी हा उपाय करायचा आहे की एका भांड्यामध्ये तुम्हाला विस्तव ठेवायचा आहे किंवा तुम्ही कापूर ठेवला तरी चालेल आणि विस्तव जर ठेवणे शक्य असेल तर विस्तवच ठेवा आणि त्यावर तुम्हाला लोबान, गूळ आणि शुद्ध तूप जे आहे तर ते टाकायचे आहे. आणि हा जो धूर होणार आहे तर तो तुमच्या कामाच्या ठिकाणी सर्वत्र पसरायचा आहे. यामुळे सुद्धा नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते. तसेच पैशाच्या काही समस्या असतील, वाईट नजरेपासून मुक्तता हवी असेल तरी सुद्धा मातीच्या भांड्यामध्ये लोबान जे आहे तर ते जाळावे. तर असेही काही उपाय तुम्ही नक्कीच करू शकता.